नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पुणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते, स्थायी समितीचे सदस्य आणि 3 टर्म नगरसेवक राहिलेले भाजपाचे ज्येष्ठ नेते उज्ज्वल केसरकर यांनी यंदाची विधानसभा लढण्याचं चंग बांधलं आहे. आपल्याला भाजपाकडून शिवाजीनगर अथवा कोथरूडमधून उमेदवारी द्यावी अशी मागणी केसरकर यांनी भाजपातील वरिष्ठ नेत्यांकडे केली आहे. माझ्यासाठी सर्व पर्याय खुले आहेत, वेळ पडल्यास अपक्ष देखील निवडणूक लढू असा इशाराही केसरकर यांनी दिला. गेल्या काही काळापासून भाजपातील मुख्य प्रवाहापासून उज्ज्वल केसरकर हे दूर राहिल्यास पाहायला मिळत होतं. तर 2009च्या विधानसभा निवडणुकीत कोथरूड मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला गेल्यास केसरकर यांनी बंड करून अपक्ष निवडणूक लढली होती. मात्र केसरकर यांना पराभवाला सामोरे जावं लागलं होतं. 2012 मध्ये पुणे महानगरपालिकेची निवडणूक देखील केसरकर यांनी पुणे जनहित आघाडी नावाचा स्थापन पक्ष करून लढली होती. त्यामधूनही त्यांनी कोथरूड परिसरात उमेदवार उभे केले होते. तेव्हाही केसरकर यांना अपेक्षित यश मिळाले नव्हते. नंतर 2014 मध्ये केसरकर यांना पुन्हा भाजपात घेतलं गेलं, पण आता ते पुण्यात भाजपामध्ये सक्रिय देखील नव्हते. आता केसरकर यांनी शिवाजीनगर अथवा कोथरूड विधानसभा मतदारसंघातून लढण्यास निर्धार व्यक्त केला आहे. तर भाजप नेते आमदार पंकजा मुंडे, खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, मंत्री चंद्रकांत पाटील यांना आपल्याला उमेदवारी द्यावी अशी मागणीही पत्रात केसरकर यांनी पाठवली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.